गणपतीचं डेकोरेशन पेपरात छापून दिला नवा काळमध्ये, तर एकदम भारी वाटता. तर एवढी एका दिवसाची मेहनत एका दिवस.
म्हणून.
समुद्रात एका गावसलो म्हणून सांगता, खरा काय खोटा काय माहीत नाही, पण ह्यो पाण्यात पेवताय बघा दगड.
होय, समुद्रात गावलो माका.
तर आता आम्ही आरतीक जाता हो बघा. नमस्कार, मी Aadesh Warik नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत करतो. तर थंबनेल बघून तर समजलं असतं, तर आमचं प- गणपतीचं डेकोरेशन पेपरात छापून दिला नवा काळमध्ये, तर एकदम भारी वाटता. तर एवढी एका दिवसाची मेहनत एका दिवसात म्हणजे एका रात्रीत तयार केला. एका दिवसात वस्तू जर सगळं ज पेपर कप ते सगळे जमा करून एका रात्रीत तयार केला. त्याच्यात आमच्या घरातल्यांचं लय सहभाग असा. तर ते बाळो, परत बाय, भाई, आकाश, काकू, ते सगळ्यांचं माझं म्हणजे त्याने ते ते एकत्र होते म्हणून म्हाका म त्या डेकोरेशन तयार करूक भेटला तयार मस्तपैकी, तर मस्त बरा वाटता. तर आता मी जातो आहे माझ्या मित्राकडे, हितेशकडे. त्यांनी पण गेल्या वर्षी डेकोरेशन जबरदस्त केला होता, यंदा पण केला ना म्हणता, साधाच केला ना, कारण तो मुंबईत गेलो होतो, त्याच्या वडिलांची तब्येत बरी नव्हती, त्याच्यामुळे तो मुंबईत गेलो होतो. तर मी जाता तो तुमका दाखवतोय डेकोरेशन. चला मग तो व्हिडिओला सुरुवात करतो. कसं एकदम डेंजर आहे, पूर्ण उतार वरपासून सुरुवात झाली ते लास्टपर्यंत. आणि मंदिर आहे विठ्ठलाचं, आता तुमका दाखवतोय. तर ह्या बघा विठ्ठल मंदिर. तर ह्या माझ्या मित्राचं घर हित्याचा. अकडन गल्ली आहे, नदीत गेलेली वा वाट. ती होडी पण घेतला आणि ती पण तुमका दाखवत आहे.
जा आतमध्ये बसा, आतमध्ये बसा.
ह्या त्यांनी केलेलं डेकोरेशन. तो माझा वांगडी आहे बघा, बसलो हा बैठक मारून. यंदा पण भारी केला नाही डेकोरेशन, चांगला नाही. एका दिवसात काय होणार नाही. मुंबई गेलो होतो,
स्पेशल आकर्षण दाखव दगड.
मेन वस्तू आणला नाही श्रीराम पाण्यात तरंगणारो.
हात लावून दाखव.
हो बघा, पाण्यात पेवता. खंयसून आणलं रे?
श्रीलंकेत ना.
नक्की
हो, गावलो, समुद्रात गावलो.
समुद्रात एका गावसलो म्हणून सांगता, खरा काय खोटा काय माहीत नाही, पण ह्यो पाण्यात पेवताय बघा दगड.
होय, समुद्रात गावलो माका.
नक्की
होय, गावलो समुद्रात.
येडा भारी लाजवलंस,
म्हणून रामसेतू दाखव.
बरोबर दाखवलंस रे सीन. रामसेतूतलो ह्यो पाषाण.
मग.
एका आठ दिवस भेटलो बघा, शेवटच्या दिवशी अनंत चतुर्थी दिवशी इलो. अकरा सपू गेलो नी इलो. लय बिझी लय बिझी माणूस ना.
आमका टाइम नाही मिळाला, ढोल वाजवून गेलेले म्हणून.
शेवटी का आता चिऱ्यातलो ब्लॉगर हा तो आत्ता इलो हा. अजून अगरबत्ती हो टाइम काढूचो लागता, भेटत नाही.
जसं टाइम भेटा तसं आम्ही जाता.
दोन ते तीन आरती.
दोन तीन ते
पण मी कसा जरा जुन्या पारंपरिक पद्धतीत घुमट वाद्य.
हा.
हो.
अरे.
तर आता मी जातो दुसऱ्या मित्राकडे. तर त्या मित्रानं अर्ध्या सोडला. तर आता मी इथून जात आहे. आता आमच्या म्हणजे तो केवलो माका जो म्हणजे माझ्या याच्या सगळ्या याच्यात भाग असता त्याचो यूट्यूबच्या क्रिकेट मॅच लाईव्ह करूच्या टायमाक सगळं तू म्हाका सपोर्ट करता म्हणून त्याच्याकडे जावक भेटला नव्हता नऊ दिवस म्हणजे आज लास्टचो दिवस हा गणपतीचो. तर तर पहिले बहुतेक दिवस आमचे ढोलांचे सोपारीक गेले, तर त्याच्यामुळे जावक काय भेटलं नाही त्याच्या पाय पडोक. तर आता तो रागावलेलो हा. तर आता मी जाते त्याच्या घरी. तर दाखवतो तुमका ही वाट. चला भाता सगळी होईतील आहेत. हे बघा ही वाटा मंदिर लागसून जावची गंगेश्वराचा आहे बघा. डेकोरेशन बनवणारं इलो आहे बघा केवलो.
हे नको घेऊ.
पाच दिवस मेहनत करू होतो. किती दिवस रे? दहा
दोघांचे मिळून झाले वीस दिवस.
सात दिवस.
सात दिवस करी होतो या डेकोरेशनसाठी.
तू आणि कशा काय?
मग दाखवू नको.
हे मुंबईवाले.
ही मुंबईवाले गँग त्यांची. तर गणपतीचा दर्शन करून झाला तर आता मी जाते घरी. चला तर पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत बाय बाय.